गंध नव्याचा भाग 14. शाळेचा गजर वाजलेला असतो. वर्गात मुलं आपापल्या जागी शांत बसलेली होती. पिहू हातात इंग्रजीचं पुस्तक घेऊन वर्गात प्रवेश करते. ती हलकंसं स्मित हास्य करत मुलांकडे पाहते, पण तिच्या चेहऱ्यावर थोडंसं थकव्याचं सावट असतं. पिहू: Good morning class. सर्व विद्यार्थी: Good morning madam. Pihu टेबलाजवळ येऊन पुस्तक ठेवते. तिची नजर खिडकीबाहेर क्षणभर जाते. तिला कालचा प्रसंग आठवतो. तिची आई फोनवरील कडवट बोलणं आणि त्यानंतरचा भावनिक कोसळलेला क्षण. ती नकळत दीर्घ श्वास घेते. पिहू स्वतःला सावरत, ठीक आहे मुलांनो, आज आपण एक छानशी गोष्ट वाचणार आहोत, the wise little bird. ती पुस्तक उघडते. काही मुलं उत्सुकतेने पुढे झुकतात. विद्यार्थिनी आवाजात उत्साह घेत, मॅडम, उद्या स्पर्धा आहे ना गोष्टीची? पिहू हसून, पण डोळ्यांत थोडीशी उदासी असते. हो, आहे ना, आणि त्यासाठीच तर ही गोष्ट आहे. चला, सगळे लक्ष द्या. ती गोष्ट वाचायला लागते, पण तिचा आवाज थोडा हळूवार होता, जणू मन कुठेतरी गुंतलेलं होतं. ती गोष्ट वाचत असतानाच तिची नजर वर्गात एका कोपऱ्यात बसलेल्या काव्याच्या जागेवर क्षणभर जाते. पण काव्या तिथे नव्हती. ते पाहून ती एकदम भानावर येते. पिहू: काव्या आली नाही का आज? एक मुलगी उत्तर देते. विद्यार्थिनी: ती आज तब्येतीमुळे आली नाही मॅडम. पिहूच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव उमटतं. ती पुस्तक बंद करते आणि मुलांकडे शांतपणे बघते. पिहू हळूवार आवाजात, ठीक आहे, आजचं वाचन इथेच थांबूया. तुम्ही सगळे घरीच ही गोष्ट वाचा आणि उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज व्हा. समजलं? सर्व विद्यार्थी एकत्र, हो मॅडम. पिहू मुलांकडे पाहत स्मित हास्य करत, पण ती हसते खोटी. तिच्या मनात आईचे शब्द, काव्याची अनुपस्थिती आणि विराटसोबतचा कालचा गोंधळ, सगळं एकत्र गोंधळ झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण डोळ्यात विचारांची गर्दी होती. विराटच्या ऑफिसमध्ये व्हाईट मार्बल फ्लोअर, मोठी खिडकी, खिडकीतून उजेड आत येतोय. टेबलावर फायलींचा ढीग होता. विराट टेबलासमोर खुर्चीवर बसलेला होता. हातात एक कागद आणि टेन्स फेस. त्याच्या डोळ्यांमध्ये काहीतरी विचार, पण त्याचं लक्ष कामात लागत नव्हतं. दरवाजा न हलवता आदित्य हातात कॉफीचे दोन कप घेऊन आत येतो. आदित्य हसत, दादा, तुम्ही इतके शांत का आहात? सकाळीच इतका गंभीर चेहरा म्हणजे काहीतरी विशेष विचार चालू आहेत वाटतं. विराट हसण्याचा प्रयत्न करत, असं काही नाही रे, कामाच्या चिंता आहेत थोड्या. आदित्य त्याच्याकडे सरळ पाहत, कामाचं कारण द्यायचं की स्वतःशी घालवणारं युद्ध लपवायचं. विराट थोडा गडबडतो. आदित्य त्याला कॉफीचा कप देतो. विराट शांतपणे, कधी कधी वाटतं जे होतं ते नक्कीच चुकीचं नव्हतं. पण ते परत घडू नये यासाठी मी स्वतःभोवती भिंती उभारतोय. आदित्य, भिंती उभारलीस, पण त्यातून डोकावतंय कोणीतरी. एक मुलगी, काव्या, आणि एक बाई, पिहू मॅडम. विराट त्याच्या नजरेतून नजर चुकवतो. काय बोलतोस रे तू? आदित्य, मी काही कल्पना लावून बोलत नाही. मी फक्त जे पाहतोय तेच बोलतोय. काव्या तिच्यावर खूप प्रेम करते. तू तिच्याशी बोलताना वेगळाच होतोस. तिच्यासोबत असताना तुझ्या डोळ्यात शांतता असते. विराट शांत पण हळूहळू भावनिक होत, ती खूप वेगळी आहे. शालीन आहे, संवेदनशील, कधीही कुणावर अधिकार दाखवत नाही. पण माझ्या आयुष्यात प्रेमाने प्रवेश करावा अशी हिंमतच राहिली नाही आता. आदित्य हसत, पण प्रेमाला हिंमत लागत नाही दादा. प्रेम होतं आणि ते आपल्याला हळूहळू ओळखतंय. ते केव्हा सुरू झालं हेच समजत नाही. विराट त्याच्या कॉफीचा एक घोट घेतो आणि थोडा विचारात पडतो. विराट हळूहळू आवाजात, आदित्य, तू म्हणतोयस ते खरं असेल कदाचित. पण माझं मन अजूनही पूर्वीच्या छायेतून बाहेर आलं नाहीये. आदित्य हळूवार स्वरात, भूतकाळ छाया देतो, सावली होऊ देतो, पण नातं टिकू शकत नाही. पिहू मॅडमला तू एक संधी दिलीच नाहीस? देऊन बघ ना एकदा. विराटच्या चेहऱ्यावर, त्याच्या डोळ्यात विचार, द्विधा मनस्थिती आणि कुठेतरी खोल प्रेमाची एक नाजूक झलक होती. शाळेत दुपारचा ब्रेक टाईम होता. शाळेच्या मैदानात मुलं खेळतायत, हसतायत. कुठे क्रिकेट चाललंय, कुठे लंगडी, कुठे गप्पा. वर्गाबाहेरच्या कॉरिडॉरमध्ये पिहू एका बाकावर बसलेली होती. हातात थर्मस आणि चहा. तिचा चेहरा थकलेला होता, पण डोळ्यात एक शांतता होती. तेवढ्यात दुरून काव्या धावत येते. तिच्या हातात एक कागद असतो, रंगीत चित्र काढलेलं. काव्या आनंदाने, मॅडम, मॅडम, बघा ना मी काय केलं. ती धावत येऊन पिहूच्या मांडीवर उभी राहते आणि कागद तिच्या समोर धरते. पिहू अचानक भानावर येते आणि कागद बघते. कागदावर चित्र होतं. त्यात एक घर, त्यामध्ये तीन व्यक्ती, एक छोटी मुलगी काव्या, एक पुरुष विराट आणि एक बाई पिहू. तिघेही हातात हात घेऊन उभे होते. वर लिहिलं होतं, माझं स्वप्न आणि माझं कुटुंब. पिहू आश्चर्याने, काव्या, हे तू केलं आहेस? काव्या गर्वाने, हो, मला म्हटलं तुम्ही दोघं माझ्यासोबत असलात तर हेच माझं घर. बाबा आणि मॅडम म्हणजे माझी आईसारखी. पिहूच्या डोळ्यात पाणी येतं. ती चित्र बघत राहते. हात थरथरत असतो. मग ती काव्याला अलगद जवळ ओढते. पिहू हळूवार आवाजात, काव्या, तू खूप सुंदर आहेस गं. तुझं मन इतकं मोठं आहे.
माझं मन हलून गेलं. काव्या तिच्या गळ्यात हात घालते. दोघींचा एक हळवा क्षण. मैदानातली गोंगाट हळूहळू मंद होते. लहानशा हसण्यात एक घर सामावलं होतं. अशा भावनेचा स्पर्श. काव्यामधून माझ्या चित्रात तुम्ही कायम राहणार ना मॅडम? पिहू काव्याला घट्ट मिठी मारते आणि डोळ्यांतून अश्रू ओघळतात. आनंदाचे, हळवेपणाचे आणि काहीतरी हरवून परत मिळाल्याचे समाधान वाटते. दुसऱ्या दिवशी शाळेत काव्या आली नव्हती, म्हणून पिहूला काव्याची खूप काळजी वाटत होती. पिहू कल्पनाच्या घरी जाते, पण तिला काव्याची आठवण येत होती. पिहू रात्रीचं जेवण करून तिच्या खोलीत गेली, पण तिला झोप काही येत नव्हती. मग ती सरळ बाहेर पडली आणि विराटच्या घरी पोहोचली. रात्रीचे 11:30 वाजले होते. घरात शांतता, हलका मंद प्रकाश होता. पिहू दरवाजातून आत येते. काव्या खोलीत झोपलेली असते. पिहू हळूच तिच्या जवळ जाऊन अगदी मायेने डोक्यावर हात फिरवते आणि तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकते. तिच्या हातात एक छोटा चॉकलेट बॉक्स होता. ती टेबलाजवळ जाऊन तो हळूच ठेवते आणि वळते, पण अचानक तिचा पाय स्टूलला लागतो आणि तिचा तोल जातो. पिहू घाबरून अरे बापरे! ती मागे झुकत पडणारच असते. तेवढ्यात मागून एक मजबूत हात तिला सावरतो. विराटचा. त्याचा एक हात पिहूच्या कमरेभोवती घट्ट गुंफलेला होता. दुसऱ्या हाताने तो तिचा खांदा हलकेच पकडतो. क्षणभर त्यांचं दोघांचं शरीर जवळ येत दोघंही थबकतात. वातावरणात संपूर्ण शांतता पसरते. फक्त हृदयाचे ठोके ऐकू येतात आणि नजरा भिडलेल्या असतात. पिहूला स्वतःलाही कळत नाही की ती हलली की स्थिर आहे. तिच्या डोळ्यात धडधड, संकोच आणि अनपेक्षित भावनांचा ओघ स्पष्ट दिसत होते. पिहू तर हँगच झाली होती. तिला काहीच कळत नव्हतं की काय रिॲक्ट करावं. विराट तिच्या नजरेत पाहत गंभीर आणि काळजीवाहू आणि थोडा प्रेमळ. त्याचा स्पर्श तसाही शालीन पण गहिरा वाटत होता. विराट हळू आवाजात, सावध, पडलो असतोस तर. पिहू गोंधळते. ती त्याच्याकडे पाहते, मग हळूच स्वतःला मोकळं करत थोडी मागे होते. पण तिचा श्वास अजूनही थोडा अडकलेला होता. दोघांमधला हळूवार क्षण काही सेकंद वातावरणात स्थिरावलेला होता. पिहू हसून थोडा घाबरलेल्या आवाजात, मी चॉकलेट ठेवून चालले होते, पाय चुकला. आणि विराट हसतो, पण नजर गंभीर असते. पाय चुकलाच, पण क्षण योग्य होता. क्षणभर दोघांच्या नजरा पुन्हा भेटतात. पिहूचे गाल गुलाबीसर झालेले असते. ती काही न बोलता हलकेच मान हलवते, मग वळून निघते. पाठ मोरी होताना तिची धडधड स्पष्ट दिसते. विराट तिला पाहत राहतो. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्हाला पण असं एकटेपणा वाटतो का? तुम्हाला सांगायचं खूप काही असतं, पण ऐकायला कोणीच नसतं. तुम्हाला कधी कधी वाटतं की आपल्या भावना, आपल्या कथा त्या कोणीतरी ऐकाव्यात. म्हणूनच आता तुम्ही फक्त बोला. रडताना, हसताना, थांबत थांबत, जसं वाटतं तसं तुमचं मनोगत पाठवा. मी तुमचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तुमचं नाव न सांगता, चेहरा न दाखवता, पण अगदी मनापासून. तुमची स्टोरी मला पाठवा.